आणि आत्ताच एक अतिशय मोठी बातमी हाती येते. गेल्या काही काळापासून अतिशय वादग्रस्त राहिलेले नवी मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त तुकाराम मुंढे यांची बदली करण्यात आली आहे. तर एस रामास्वामी हे नवीन आयुक्त असतील नवी मुंबई महानगरपालिकेतले. रश्मी पुराणिक आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. रश्मी,
मिलिंद, जी माहिती मिळते त्यानुसार आपल्याला माहिती आहे त्यांच्याविरुद्ध अविश्वास ठराव प्रस्ताव आणला होता, ज्यामध्ये सेनेने पुढाकार घेतला होता. हा जो प्रस्ताव होता तो मुख्यमंत्र्यांनी सस्पेंडेड ठेवला होता आणि त्यावर अखेरीस निर्णय झालेला आहे आणि तुकाराम मुंढे यांची बदली झालेली आहे. आज सध्या त्यांना कुठे पोस्टिंग दिले याबाबत अधिक माहिती मिळू शकलेली नाहीये, परंतु आता जी माहिती आहे ती पुण्यावरनं एस रामास्वामी जे आहेत त्यांना नवीन ही जबाबदारी दिलेली आहे आणि ते आता नवी मुंबईचे नवीन कमिशनर असणार आहेत. मिलिंद?
रश्मी, सध्या जो सेना भाजपातला तणाव आहे तो कमी करण्याच्या दृष्टीनंच सुद्धा एक प्रयत्न म्हणून याच्याकडे पाहायचं
असं पाहता येऊ शकेल की कुठेतरी शिवसेनेने यामध्ये पुढाकार घेतला होता. त्यांची अशी अपेक्षा होती की तुकाराम मुंढेंची बदली व्हावी आणि हा प्रस्ताव गेले अनेक महिने सस्पेंडेड देखील होता. कुठेतरी शिवसेनेचा असा आक्षेप होता की जर नगरसेवकांनी ही मागणी केली होती आणि त्यांच्या विरोधात प्रस्ताव होता तर राज्य सरकारने तो प्रस्ताव स्वीकारायला पाहिजे होता आणि अखेरीस तो प्रस्ताव स्वीकारला गेला आणि बदली झाली आहे.
रश्मी, तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. त्यामुळे नवी मुंबईचे आयुक्त तुकाराम मुंढे यांची बदली झाली आहे आणि के.एम. रामास्वामी हे आता नवी मुंबई महानगरपालिकेचे नवे आयुक्त असतील. तुकाराम मुंढे यांची बदली नेमकी कुठे झाली हे अजून कळू शकलेलं नाही. मात्र नवीन आयुक्त नवी मुंबई महापालिकेला मिळणार एस रामास्वामी. त्यामुळे आत्ताच ज्यांनी टीव्ही लावला असेल त्यांच्याकरता आत्तापर्यंतची ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी की नवी मुंबईचे महापालिका आयुक्त तुकाराम मुंढे यांची बदली करण्यात आली आहे. सातत्यानं जवळपास सर्वच पक्षीय नगरसेवकांनी त्यांना विरोध केला होता.